नमस्कार शेतकरी मित्रांनो, jai malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण साताऱ्यामध्ये शूरवीरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो सातारा या ठिकाणाहून आहे. तर पाठीमागे एक साधारणतः एक वर्ष झालं आहे आपण ही म्हैस दिली होती त्यांना आणि आज चाललो होतो आपण सांगलीसाठी, तर त्यांच्या फार्मवर आहे. बाबांनी कसं काय म्हैस तयार केली, कसं ब्रीडिंग केलं आहे, म्हशीने काय रिझल्ट दिला त्यांच्या घरी, सगळे सविस्तर त्यांना विचारू आपण. बाबा नमस्कार, आपल्या सबस्क्राईबसाठी नमस्कार करा एकदा.
नमस्कार. नमस्कार.
हां,
आणि माझं नाव सुनील महादेव जाधव, राहणार निनाम, तालुका जिल्हा सातारा.
बरं बरं हां. या ठिकाणी मित्रांनो बाबांनी प्रामाणिकपणे कष्ट केलेलं आहे. तर बघूया म्हशीबद्दल माहिती विचारू. तर ही म्हैस किती दिवस झाला आपण आणलेली माझ्याकडून?
ही वर्ष होऊन गेलेलं.
एक वर्षापूर्वी आपल्या jai malhar dairy फार्मवरून खाटी म्हणजे दूध होतं, पार्टी होती.
हां, हो हो, दूध होतं, आ आठ लिटर दूध होतं. आणि ती तिची रेडी ही ही आप आपल्याकडं चार चार आणि चार आठ लिटर दूध दिलं.
तुमच्याकडे किती दिवस दूध दिलं? तुमच्याकडे या म्हशीने साधारणतः किती दिवस दूध दिलं? किती दिवस दिलं आठ लिटर दूध?
हे तरी चार पाच महिने दिलं.
चार पाच महिने दूध दिलं. किती रुपयाला तुम्ही म्हैस घेतली होती बाबा ही?
ही पंच्याण्णव हजाराला खाटी आणली होती.
खाटी म्हैस पंच्याण्णव हजाराला.
हो.
कशामुळे तुम्ही म्हणले होते आमच्याकडे ताज्या म्हशी सत्तरला ऐंशीला ताज्या म्हशी भेटतात,
नाही बा, आपण पाय पहिले बी म्हशी आपल्याकडे सा व्यवसाय केला, पण ते आपल्याला म्हशी काय जमल्या नाही आणि मजा आली नाही.
त्या म्हशीत मजा आली का तुम्हाला? ह्याच्यात मजा आली?
नंतर मग म्हणलं जरा दूध व्यवसाय करायचा तर त्या ह्याच्यावर म्हस आपण घ्यायची आता म्हणलं.
आपल्याच फार्मवरती म्हैस होती मित्रांनो, अठरा एकोणीस लिटर दुधाची क्षमता होती पाठीमागच्या वेताला. तर त्यांनी मला फोन केला होता की चांगली दूध लाईनची म्हैस एखादी असेल तर मला द्या. तर मित्रांनो त्यांना ही म्हैस काढून दिली आपण त्यावेळेस, अतिशय सुंदर क्वालिटीची पंच्याण्णव हजाराला खाटी म्हैस, म्हणजे खाटी निव्वळ खाटी नव्हती, आठ लिटर दूध होतं आणि सोबत चांगल्या क्वालिटीची रेडी होती, ती सुद्धा दाखवतो.
दूध होतं आठ लिटर.
एका म्हशीपासून कसं ब्रीडिंग करू शकता, एका म्हशीपासून तुम्ही कसं तुमची नसल सुधारू शकता, त्याचं जिवंत उदाहरण आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला एक व्हिडिओ आहे, व्हिडिओ एकदम माहितीपूर्ण आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे बी नवीन तरुण या धंद्यामध्ये येणार आहेत, येण्याचा प्रयत्न करतायत किंवा चांगल्या ब्रीडिंगवर काम करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. थोडा पंधरा वीस मिनिटं वेळ काढा, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय ब्रीडिंग करायला जास्त पैसे खर्च करायची सुद्धा गरज नाही, तेवढ्या पैशात साधारणतः बाबा ही म्हैस तुमची आल्यानंतर किती रुपयाचं दूध झालं असेल खुराक वगैरे जाऊन, तुमच्या अंदाजे मॅक्झिमम अंदाज सांगा.
तरी त्या झाला असेल ती चाळीस चाळीस हजाराचं तरी झालं, तीस हजाराचं तो.
तीस हजाराचाच धरा, तीस हजाराचा धरा तर तुम्हाला साठ साठ हजाराला राहिली, सत्तर ऐंशी नव्वद साठ हजार रुपयाला म्हैस राहिली, सोबत रेडी राहिली, तर म्हैस कव्हर करा.
हो, साठ हजार. हो हो.
आता म्हैस किती दिवसापूर्वी आली?
आता ही सोळा दिवसाची वेलेली.
सोळा दिवसाची रेडी मित्र बघू शकता तुम्ही.
हिला बजरंगी बजरंगीचा सिमेस होता.
बजरंगीचा महाराष्ट्रातला पहिला रिझल्ट आहे, बघू शकता. बजरंगी बुल आपण जो प्रयत्न करत होतो शेतकरी बंधूंसाठी की बाबा आपल्याला एक बऱ्याच दिवसापासूनचा प्रयत्न होता की चांगल्या रेड्या तयार करणं महाराष्ट्रात किती गरजेचं आहे. तुम्ही साईज बघा, सोळा दिवसाची रेडीची साईज बघा आणि स्वभाव बघा, आत्ताच पायांची साईज वगैरे बघा, ही लेग वगैरे रेडीचे कसे आहेत.
खालचं सिस्टमसुद्धा अतिशय सुंदर आहे. आता केस असल्यामुळे थोडं दिसत नाही आहे, पण बघा अंतर, साडातलं अंतर बघा रेडीच्या, चार चार बोटं अंतर आहे. हा पुठ्ठा बघा, रेडीची शांत स्वभाव बघा, अगदी एकच इंच आहे फक्त पांढरं, प्युअर मुरा हिला बोलतात मित्र बजरंगीची रेडी. हा प्रयत्न आहे दाखवायचा, रेडी दाखवायचा. हे बघा साईज, तोंडाची साईज पण बघा कशी साईज आहे चेहऱ्याची, आणि एकदम ब्लॅकनेस, शांत स्वभाव. तर बऱ्याच दिवस झाला मित्रांनो ब्रीडिंगचा काय फायदा आहे ह्याच्यासाठी मी दाखवत होतो. आणि महाराष्ट्रात बजरंगीची पहिली प्रोजनी आहे आपल्याकडे. कोणते डॉक्टर आले ते सिमन्स भरायला? अजित डॉक्टरने भरलेलं आहे, बरोबर? की किती रुपये घेतले होते?
त्यांनी त्यावेळेला बाराशे रुपये आपल्याकडून घेतले.
इथं पोहोच आणून भरून दिलं.
इथे पोच इथे आणून सिमेंट आणा
बाराशे रुपयाचा रिझल्ट मित्र, थोडे पैसे गेले पण ही किती रुपयाची रेडी तयार होईल हे तुम्ही बघू शकता. आता रेडीचे पाय वगैरे दाखवा, रेडीचा चेहरा कुठेही पांढरा टिक्का नाही काय नाही. आणि बजरंगी हा हरियाणामधला चॅम्पियन bull आहे, खूप मोठा आहे, बांधून घ्या, बांधा ते ठेवलेले आहेत.
आणि अजून चार सिमेंट्स आपण ठेवलेले, त्या ते विकले आपण म्हशी, त्यांना भरलेलं आहे, बजरंगीचे भरलेले.
हा दुसरं एक बजरंगीचे भरलेले ना, ती मित्र आपल्याकडेच म्हैस गेली, यांनी बजरंगीचे एक भरलेलं आहे. तर मला बरेच फोन आलते, तर ह्यांचा ह्या म्हशीसाठी मला म्हणजे बजरंगीची म्हैस जी प्रेग्नंट आहे ज्याने, त्याला मला बऱ्याच शेतकरी बंधूंचे फोन आलते. तर मी नंबरसुद्धा दिलता ह्यांचा. तर तुम्हाला किती रुपयाचं गिरायक लागलं होतं बजरंगीची bull, ह्याला फोन केला होता त्यांनी, ह्या म्हशीला किती रुपयाला मागितली होती व्यायच्या आधी? आत्ता एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला ही म्हैस मागितली होती. तर मित्रांनो एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये ही किंमत लागली होती, पण ब्रीडिंग करायसाठी म्हैस कुठल्याही परिस्थितीत विकण्याच्या लायक नाही आहे, म्हणून ते विकणार पण नाही आहेत. म्हशीचे म्हशीची सुद्धा च चमडी वगैरे बघा, एकदम शांत स्वभावाची, आणि हात वगैरे लावून दाखवा कासाची साईज बघा म्हशीचा ब्रॉडनेस. आता सकाळचे किती वाजले तो श्रीमंत शेठ? सकाळचे आता साधारणतः एक वाजलेली आहे दुपारची, एक वाजता व्हिडिओ बनवतोय मित्र.
एक एक वाजला सर.
बघा कासाची साईज आणि सड वगैरे शिरा वगैरे दाखवा, एकदम ब्रीडिंग क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. बाबा आत्ता म्हशीला किती दूध चालू आहे? एकदम जेन्युइन, फेस वगैरे नाही, थंड दूध
थंड दूध तिला आत्ता साडेआठ लिटर दूध बरोबर पक्क पक्क
साडेआठ लिटर. हा मित्रांनो सोळा दिवसात साडेआठ लिटर एक टायमाचं, बरोबर?
एका टाइमपास
वासरा सोडलं का वासराचं धरून,
वा वासराचं सो सो वासरात धरून
वासराचं धरून साडेआठ लिटर आहे, साडेआठ लिटर आहे मित्रांनो वासराचं धरून. म्हणजे तुमचा अंदाज आहे का दहा लिटर?
वासराला आपण दीड दीड सड पाजतो.
हा दीड साडे पाच दहा लिटरपर्यंत देईल का एका टायमाचं?
आ हो, दहा लिटरपर्यंत जाणार नेणार आपण.
दहा लिटरपर्यंत देईल, क्षमता चांगली. आपल्या फार्मवर पण दूध पिळलेलं आहे मित्रांनो. एकदम शांत स्वभावाची म्हैस आहे. खालचे तुम्ही साईज बघितलीच तर जास्त पैसे लागत नाहीत मित्रांनो. इकडून पण कव्हर करा म्हैस. तर हे सांगण्याचा प्रामाणिक उद्देश आहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपला कुठला लाग लोबट किंवा काही नाही आहे की आपल्याकडून म्हैस आली असं झालं ह्याव झालं त्याव झालं, त्याच्यासाठी नाही. पण प्रामाणिक कष्ट जर केले तुम्ही तर काय फळ भेटतं ते जिवंत उदाहरण आहे मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही प्रामाणिकतेने काम करा, चांगल्या सिमेंटचा वापर करा. ह्याच्यामधून ज्या सगळ्यात महत्त्वाचा संदेश आपल्याला हा द्यायचा आहे की सिमेंट चांगले वापरा. ही रेडी एच एल डी बीची मित्रांनो पाठीमागं म्हशीबरोबर आलेली, ही रेडी म्हशीबरोबर आली होती, दाखवा रेडीची साईज दाखवा. ही बघा इकडं बन्नी म्हैस आहे, हिला हटवा जरा बाबा तिला अशी.
चल.
अं, म्हशीची रेडीची साईज किती झाली, किती महिने झाला असेल साधारणतः रेडीचं वय सांगा अंदाजे आता.
ही तरी आता सतरा अठरा महिने तरी असतील.
सतरा अठरा महिन्याचं वय आहे.
हो.
बघू शकता हिचा स्वभाव पूर्ण जेड ब्लॅक आहे रेडी, एकही केस तिला पांढरा नाही, अगदी दोन तीन असतील पण पूर्ण जेड ब्लॅक आहे.
हम्म.
शेपटाची साईज बघा आणि स्ट्रक्चर बघा खालचं पण एकदम शांत स्वभाव येतो. थांब पाय उचाल, हे बघा खालची साईज सेम आईसारखी आलेली आहे.
चल. ए गप गप.
गादी वगैरे बघा तुम्ही, त्याच्यामुळं ब्रीडिंग करणं किती गरजेचं आहे. पुठ्ठा वगैरे दाखवा आणि हाईट बी किती झाली बघा. तर मित्रांनो ह्या रेड्या दाखवायचं कशासाठी की तुमच्याही घरी अशा रेड्या तयार होतील, तुमच्याही घरी चांगल्या रेड्या तयार होतील. दोन दोन लाख दीड दीड लाख कुठे किती पैसे द्यायचे आणि हरियाणातून म्हैस आणायची कशी निघती काय निघती मित्रांनो, त्याच्यासाठी तुमच्या घरी चांगल्या रेड्या तुम्ही सहज तयार करू शकता. याचं उदाहरण आहे. तर बघू शकता रेडी शिंग वगैरे पण दाखवा, रेडीचे शिंग कसे निघलेले आहेत.
चल चल सोन.
आता हे सोडल्यावर बाबा म्हणते पळती जरा, नाही तर सोडून सुद्धा दाखवणार होतं. बघा शिंग, शिंगांची साईज बघा एकदम, जे टॉपचे शिंग मानले जातात ते शिंग निघले रेडीचे. चेहरा वगैरे तोंड पण, तोंड इकडे फिरवा जरा, तोंड दाखवा, कुठेही टिक्का टुक्का नाही आहे मित्रांनो, प्युअर मुराची कॅरेक्टर येतं.
गप. चल इकडे बघ.
आणि सा दात नाही लावला अजून, आदत आहे एकदम रेडी.
नाही नाही.
तर हा पर्पज आहे मित्रांनो. ही एक म्हैस तुम्हाला अजून पाच सहा हवे तर मला बऱ्याच शेतकरी बंधूंचे फोन येतात, पहिल्या दुसऱ्या आताची म्हैस भेटेल का मित्रांनो? म्हैस ही साधारणतः वीस एकवीस येतं देती, वीस येतं तरी देते म्हैस. तुमचा अनुभव काय सांगतो?
हो, वीस येतं तर देते. हो, वीस येतं ते.
चांगली जर सांभाळली तर मी म्हणतो अठरा देऊ द्या, पंधरा देऊ द्या, पण सगळ्यांना पहिल्या दुसऱ्या हाताचीच म्हैस पाहिजे असते. तर तशा म्हशी सगळ्या नसतात आणि व्यापारी भाषेत कुणी तुम्हाला तिसऱ्या हातापेक्षा जास्त म्हैस सांगत नाही, बरोबर?
हो.
कुठेही बघायला गेलं तिसऱ्यातलीच, चौथ्यांदा कोणाची म्हैस व्यात नाही मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही स्वतःच्या म्हशी तयार करा, म्हशीची चमडी वगैरे एकदम शांत स्वभावाची म्हैस आहे. तर तुमच्याही घरी तुम्ही अशा म्हशी तयार करू शकता, अशा रेड्या तयार करू शकता मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये कुठं जरी चांगली शेतकरी बंधूंचे चांगल्या रेड्या असतील, चांगलं ब्रिडिंग केलं असेल तर आपण स्वतः येऊ मित्रांनो, तिथं कव्हर करू. त्याच्यामध्ये आपला कुठलाही उद्देश नाही, फक्त शेतकरी बंधूंना समजलं पाहिजे की चांगल्या म्हशी तयार करता येतात आणि आपल्या महाराष्ट्रात सुद्धा चांगल्या म्हशी तयार व्हायला लागलेल्या आहेत. शेतकरी जागृत झालेले आहेत मित्रांनो. साधारणतः हे तीन चार म्हशी ठेवतात, एवढे जर जागृत झाले तर तुम्ही शिकलेले आहेत, दुसरे तरुण आहेत, शिक सुशिक्षित आहेत, ग्रॅज्युएट येतात, तुम्ही जर व्यवसायात येत असाल तर ही अपडेट तुम्ही तारखा वगैरे सगळ्या लिहून ठेवता.
हे सगळं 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 लिहिलेलं आहे.
हे रायटिंगमध्ये तर म्हशीला काय काय खाद्य देतात आता बाबा खुराकात?
आत्ता आपल्याकडं सरकी, हरभरा, चुनी आणि आटा हे भुसा गव्हाचा.
हां, सरकी हरभरा चुनी भुसा, गव्हाचा भुसा. साधारणतः दोन टायमाचं किती खुराक देता म्हशीला आता?
हिला तरी आता पाच सहा किलो तरी असं आत्ता.
दोन दोन टायमाचं का सकाळचं?
नाही, एका टायमाला.
भिजून ना सहा किलो का सुक्कं सहा किलो?
हो, भिजवून सर. नाही, भिजवून.
तर म्हणजे ते तीन साडेतीन किलोच असेल मित्र.
तीन साडेतीन किलो.
खुराक कमी आहे तसं, म्हणजे हिला जर पाच पाच सहा सहा किलो जर सुक सुक्कं दिलं भिजून, म्हणजे पाच किलो सुकन भिजल्यानंतर जर दिलं तर म्हैस आणि शंभर टक्के म्हैस दहा लिटरची कॅपॅसिटी आहे तिची.
हो हो. हो. हां.
हां, तर मित्रांनो खुराक आणि कॅल्शियममध्ये वगैरे काय देतात?
कॅपॅसिटी हो. कॅल्शियममध्ये तिला ते हे पाजलेलं कॅल्शियमेटच्या बाटल्या.
कॅल्शियमच्या बाटल्या म्हणजे ते नळकांडे.
बाटल्या. हा, नाळकांडे.
तर मित्रांनो अजून मला साताऱ्यामधून बरेच फोन येतात तुमच्या की साहेब म्हशी मुरा म्हैस साताऱ्यामध्ये टिकती का, लागवड होती का, तुम्हाला या म्हशीने काय त्रास दिला लागवडीला?
आणि मी हा काय काय प्रॉब्लेम नाही. काय लागवडीचे हे तर बोलतात, पण मला तर काय प्रॉब्लेम नाही त्याचे.
हां, तुम्ही किती बार एकदाच लावले ना?
हो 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 एक एकाच वेळेला, पहिल्याच वेळेला.
एकच वेळेस लावले ना तुम्ही? हां, तर त्याच्यामुळं बऱ्याच शेतकरी बंधूंना कल्पना आहे की मुरा म्हैस साताऱ्यामध्ये सेट होती का, तुमचं वातावरण मॅच होतं का?
हं. होते होते सर, काही प्रॉब्लेम नाही त्याचा, काहीच प्रॉब्लेम, काहीच काहीच नाही, मेंटेनन्स झिरो.
या म्हशीला आल्यापासून तुम्ही आजारी वगैरे पडली म्हैस? झिरो मेंटेनन्स आहे मित्रांनो, ही कल्पना आहे आपली. मुरा म्हैस आहे ती कुठेही राहू शकते, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि ऊन वारा पाऊस सहन करतात. अगदीच तुम्ही जर लक्ष नाही दिलं तरच प्रॉब्लेम येतात, पण असे नव्याण्णव टक्के आता ही रेडी इथंच तयार झाली आपल्याकडं.
हो
ही जी सुंदरता बघा, आज हरियाणामध्ये अशा रेड्या वेळा झाल्या आणि मशीनच्या किमती गगनाला जाणार आहेत मित्रांनो. सगळ्यांना तळतळीची विनंती आहे, प्रत्येक फार्मवर तुम्ही एक दोन तीन रेड्या तयार करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या घरच्या रेड्या चांगल्या क्वालिटीच्या तयार होत्या. आणि रेडीची तब्येत बी बघा, एकदम व्यवस्थित रेडी सांभाळलेली बाबांनी. त्याच्यामुळं हे एक उदाहरणसाठी मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय मित्रांनो. चेहरा वगैरे परत एकदा दाखवा, इतका सुंदर चेहरा आहे रेडीचा, जे मुराचे पूर्ण कॅरेक्टर पाहिजे असतात. टॉपची एच एल डी बीच्या सिमेंटची मित्रांनो, ही सुद्धा माझ्या अंदाजे जास्त नाही पण पहिल्या वेताला चौदा लिटर दूध देईल पहिल्याच वेताला.
हो
तर तुमच्या रेड्या अशा जर तयार झाल्या तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा आहे. त्याच्यामुळं साताऱ्यामध्ये किंवा साताऱ्याच्या परिसरात भरपूर मुरा म्हशी मित्रांनो, आणि गाड्या पण येतात. तर असं समजू नका की इकडं म्हशी सेट होत नाहीत, फुल सेट होतात मित्रांनो. तर ह्या म्हशीचा एवढाच उद्देश आहे मित्रांनो की ब्रीडिंग जर करायची असेल तर तुमच्याकडे एक म्हैससुद्धा तुमचं लाईफ बदलू शकते, एक म्हैस तुमचं भविष्य बदलू शकते, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
आज तुमच्याकडे तीन तयार झाल्या, ही फ्युचरमध्ये उद्या ही फ्युचरमध्ये ही रेडीची लागवड होईल, ही म्हैस परत फळल.
हो लागवड होईल. हो
तर याच्यामधून तुम्ही आधी म्हशी पाळायचात, ह्या म्हशीमध्ये आणि पहिल्या कमी दुधाच्या म्हशीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवला ते सांगा.
हो. अ, फरक म्हणजे एवढंच की जे ती साधी म्हशीला पण तेवढंच खायला खायला चरायला लागतं, खुराक तेवढंच द्यायला लागतं आणि दूध दुधाची क्षमता कमी आणि हिला तेवढंच देऊन दुधाची क्षमता डबल डबल बिन टिबल बोललं तरी चालेल.
इकडं सारखं मारते, हा हा कमी, त्याच्यामुळं डबल, आणि त्याच्यामुळं तुमचं उत्पन्न वाढलं का नाही म्हशीपासून?
हा, उत्पन्न वाढलं.
आणि ह्या म्हशीचा हँडलिंगला तुम्हाला त्रास आहे का काय सांभाळायला, मारती शिंग हाणती धावती?
काहीच काहीच त्रास नाही, काहीच काहीच काय काहीच त्रास नाही.
तर मित्रांनो, हा मला जाफराचा आणि मुराची तुलना करायला होतात बरेच शेतकरी बंधू. जाफरासुद्धा म्हैस चांगली आहे, अतिशय उत्तम म्हैस आहे जाफरा, तिचाही काही प्रॉब्लेम नाही, पण हँडलिंगला थोडं शिंग मोठे असल्यामुळं गव्हाणीत वगैरे शिंग अटकतात, गुंततात, त्याच्यामुळं थोडी हँडलिंगलाही आहे, पण दुधाला फॅटला ती बी म्हैस वाईट नाही आहे. आणि मुरा सगळ्यात बेटर आहे मित्र माझ्या माहितीनुसार तर. आणि त्याच्यानंतर जाफरा, दोन्ही म्हशी चांगलं ब्रीड आहे, पण मुरा ब्रीड सर्रास चाललेलं आहे मित्र. जगामध्ये सध्या मुराची क्रेज आहे. सगळ्यात जास्त जर म्हशी कुठं खपल्या जातील तर सगळ्या पूर्ण भारतात हरियाणातून म्हशी जातात.
आणि हरियाणामध्ये काय किमती झाल्या तर वीस लिटरच्या म्हशी हट हिला हटवा जरा, हट.
चल
हरियाणामध्ये वीस लिटरच्या म्हशीच्या काय किमती झाल्यात मित्रांनो ते तुम्हाला माहिती आहे. जे जेन्युइन शेतकऱ्यांनी जे साडेआठ लिटर आता यांनी दूध सांगितलंय हे जेन्युइन काट्याचं दूध आहे, बरोबर?
काट्याचं दूध आहे.
फेस वगैरे वाढवून ताडवून काही सांगितलेलं नाहीये. आपल्याला जर इथं आज उद्या वेळ भेटला तर एखाद्या टायमाची एक live milking सुद्धा तुम्हाला दाखवू.
आपण पहिली एक बन्नीची दिलेली आहे ना मग.
हां, बन्नीची दिली होती आपल्याला, बन्नीची दिली होती, तिला सुद्धा चांगलं दूध होतं, ती मी पुण्याला म्हैस दिली मित्रांनो.
हो बन्नीला चांगलं दूध होतं.
आपला एक पर्पज हे दाखवायचा की काय रिझल्ट आलाय बजरंगीचा. रिझल्ट बघा, महाराष्ट्रातला पहिला रिझल्ट आहे बजरंगीचा, त्याला उठवा एकदा. शेतकरी मित्रांनो, हे तळतळून ह्याच्यासाठी सांगतोय, तुम्ही असा प्रयत्न करा, तुम्ही चांगले सिमेंट्स वापरा. डॉक्टरांचा नंबर सांगणार मित्रांनो, डॉक्टर अजित शिंदे पाठीमागे ते परत युपीला गेले होते प्रॅक्टिससाठी, त्याच्यामुळे ते मध्ये काय फोन उचलू शकले नाही, पण आतापासून परत ॲक्टिव्ह आहेत फील्डमध्ये. आता पुढचे पाय उचला तिथे जरा, तर फील्डमध्ये ॲक्टिव्ह आहे, त्यांचा नंबर व्हिडिओमध्ये लगातार देणार आहे मित्रांनो.
लई फार
तुम्हाला टॉपचे सिमेंट जर पाहिजे असतील, रेडीचा एक कव्हर करा, रेडीचा चेहरा बघा, आत्ताच तोंड काय आहे, मुर्रा कशाला ओळखायची बघा, एवढी लांबी बघायची आणि चेहऱ्याची सुंदरता, कानांची साईज एकदम व्यवस्थित. आणि ही जी लांबी आहे ना, ही लांबी बघा, रेडीची पायातलं अंतर, ही किती मोठी रेडी होईल मित्रांनो. बजरंगी बुल खूप मोठा साईजचा आहे आणि त्याची ही रेडी आलेली, तिची आई पण चांगली.
पूर्ण एवढी लांब आहे.
निश्चित येणारी रेडी काहीतरी क्रांती केल्याशिवाय राहणार नाही, काहीतरी रेकॉर्ड तोडल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. तर तुमच्या हिचं नाव क्रांती ठेवलंय का?
तिचं नाव पण ठेवलं क्रांती, क्रांती ठेवलंय, शांती.
आणि हिचं नाव काय ठेवलंय? मोठ हिचं नाव शांती. रेडीचं नाव त्यांनी क्रांती ठेवलेलं आहे, म्हणजे काहीतरी क्रांती करणार आहे शंभर टक्के ती साताऱ्यामध्ये काहीतरी क्रांती करू शकते.
हो का,
तर मित्रांनो, हा या व्हिडिओच्या माध्यमातून एवढा संदेश द्यायचा तुम्हाला की तुम्ही चांगल्या सिमेंटचा वापर करा. चांगले सिमेंट जर वापरले थोडाफार हजार बाराशे तुमचे एकदा जातील, पण तुमची पिढी सुधरल म्हशीची आणि फ्युचर सुधरल, चांगल्या दूध देणाऱ्या म्हशी तयार होतील. म्हशीची धार वगैरे एकदम व्यवस्थित आहे पिळायला,
एकदम धार काय काय ना, हलकी आहे एकदम धाराला.
दाराला वगैरे एकदम व्यवस्थित आहे म्हैस मित्र, कुठलाही काही फॉल्ट नाही. शेतकरी बंधूंनो, तरुण, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, चांगले सिमेंट्स वापरा, कुठल्याही डॉक्टरकडून वापरा, कोणत्याही डॉक्टरकडून सिमेंट्स घ्या, पण सिमेंट्स घेतल्यानंतर म्हशीला लावल्यानंतर गायला भरवलं तर सिमेंटची कांडी जपून ठेवा. कांडीवर टोटल ट्रॅक रेकॉर्ड असतं, सगळं रेकॉर्ड ठेवलेलं असतं, त्या रेकॉर्ड तुम्ही बघा. डॉक्टरांकडे कांडीचा आग्रह करा, खाली कांडी घ्या. आपण सोडायला सुद्धा दाखवू, सोडून सुद्धा म्हशीचं स्ट्रक्चर काय आहे, म्हशीची कासाईचा ही किती मोठी आहे तुम्हाला बाहेर काढून दाखवतो. खूप ब्रॉड कासाची म्हैस आहे, त्याला हातात धरा ना,
नाही ते येतं बाय, येते.
येतं ना. तर मित्रांनो, ह्या गोष्टी लक्षात ठेवा तुम्ही, तुमच्या काय शिकण्यासारखं आहे तुम्हाला ह्याच्यामधून ते दाखवतोय प्रामाणिकपणे प्रयत्न आहे मित्रांनो. साताऱ्यामध्ये सुद्धा भरपूर तरुणांचे, सातारा हा गड आहे मित्रांनो, मला भरपूर फोन येतात. साधारणतः दोनशे म्हशी आल्या असेल आपल्या फार्मवरून साताऱ्यात आतापर्यंत, काट्या बाकड्या ताज्या. तर सांगण्याचा पर्पज आहे आपला, फक्त म्हशी विकण्याचा पर्पज नाही मित्रांनो, शेतकऱ्यांमध्ये काहीतरी जागरूकता वाढली पाहिजे आणि चांगल्या म्हशी तयार झाल्या पाहिजेत, हा पहिल्या दिवशीपासूनचा फोकस आहे आपला आणि त्या फोकसवरच काम करायचं आहे. तर तुम्हाला म्हैस एकदा बाहेर सुद्धा सोडून दाखवतो, थोडं व्यक्तित्व म्हशीचं दिसतं बाहेर सोडल्यानंतर.
म्हशीची साईज काय आहे, म्हशीची काय क्वालिटी आहे, ह्या गोष्टी तुमच्या लक्षात येतात. इकडे बन्नीमधली म्हैस आहे मित्र, ही सुद्धा गाभण आहे, हिची सुद्धा चांगली क्वालिटी आहे. ज्यावेळेस वेळेला झाली असेल किंवा होईल त्यावेळेस तिचं पण आपण दाखवू.
नाही कधी नाही घाल.
दुधाची क्षमता चांगली सांगितलेली त्यांनी, सतरा अठरा लिटर दुधाची क्षमता सांगितलेली आहे. बघू त्यावेळेस जर वेली दुधावर आली आपल्याला शक्य असेल तर त्यावेळेस सुद्धा तिचं तुम्हाला स्ट्रक्चर दाखवू. एकदम पातळ चमडीची बघू शकता, साईज छोटी आहे बन्नीसारखीच, पण एकदम चमडी पातळ आहे म्हशीची.
निघते अहो लगेच त्या आवळ्या तर लय दिवस झालं सोडली नाही ना.
आणि त्यांना पण चांगल्या दुधाच्या म्हशीचा शौक लागलेला आहे, त्यांनी त्याच्यामुळे खरेदी केलेली आहे लोकलमधूनच.
हां, नुसती ठोकली म्हणजे होत.
पहिल्या शेतकऱ्याकडे होती, त्यांनी चांगला रिझल्ट दिलेला आहे असं सांगितलेलं आहे.
हातोडा नाही का?
हां
तर हिचंसुद्धा बघू आपण त्यावेळेस असेल तर आपल्याला वेळ असेल किंवा काय असेल तर तिचीसुद्धा दाखवू तुम्हाला व्हिडिओ.
हां, आता येतं
हातोडा नाही का?
नाही. हां, आता निघल निघल, आता निघल.
वरूनच सोडा नसेल सुटत तर तर
नाही.
वरून सोडा, नाही
वरून सोडा ना.
सोडा वरनं.
नाही जात तिकडं.
तर तुम्हाला हा दाखवायचा पर्पज आहे मित्र प्रामाणिकपणे. खाट्यासुद्धा म्हशी घेऊन तुम्ही वेळाला करू शकता. सगळ्याच म्हशी फॉल्टी नसतात, मुंबईच्या म्हशी फॉल्टी नसतात, त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही.
हां या
चांगली जर खाली म्हैस असेल तर बिंदास घ्या, मी पहिल्यापासून सांगतोय.
हे ही लय रेडी आगाऊ आहे.
चांगली चांगली खाली म्हैस असेल तर घ्या तुम्ही नक्की, ते तुमचा फायदाच करेल.
या
त्याच्यामुळं तुम्हाला चांगलं ब्रीड तयार करायला भारीच म्हैस पाहिजे, दोन लाख अडीच लाख लगेच घालायची काही गरज नाही मित्रांनो.
या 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 दमाने
खाटी म्हैससुद्धा घ्या एखादी, आधी तिचा ट्रॅक रेकॉर्ड थोडं चेक करा, म्हशी साईज दाखवा, घ्या रस्त्यावर. तर तुम्हाला हे दाखवतोय मित्रांनो, म्हशीची क्वालिटी एकदम बाहेर निघल्यावर कळती. चल रोडवर घ्या.
या
हे बघा रेडीची साईज सोळा दिवसाची रेडी आहे फक्त. म्हशीला वेल्याचं कच्चं पण पण तुम्हाला दिसत असेल आत्ताच की म्हशीचं कच्चा पण आहे का नाही वेल्यानंतर. उभं करायचं
ये इकडे इकडे ये.
तर म्हशीचे तुम्हाला आता व्यक्तित्व दिसतंय का बघा, चेहरा वगैरे म्हशीचा काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येत असतील.
अ शांती, चल ये ये ये
का साईज साईज वगैरे दाखवा, थांबवा, उभा करा. एकदम व्यवस्थित स्ट्रक्चर आहे. रेडीचं पण स्ट्रक्चर बघा, सगळी म्हैस कव्हर करा मित्र. ब्रीडिंगच्या लायक म्हैस आहे का नाही व्हिडिओच्या मध्ये कमेंट पण करा, आपल्याला सांगा ही या म्हशीपासून तुम्ही ब्रीडिंग घेऊ शकता का नाही. कास अजून फीड झालेली नाही म्हशीची, कवळी आलेली आहे म्हणून थोडी चालवा, थोडी चालवा.
चल ये.
बस बस.
हो हो
पूर्ण साईज आहे ब्रॉड म्हशीच्या कासाची, पण अजून तेवढी कास म्हशीची फीड नाही झाली मित्रांनो.
चल ये इकडे.
हे बघू शकता रेडी आहे. संगोपन रेडीचं जर असं केलं तर साधारणतः एक वर्षात एकदम सुंदर रेडी तयार होईल आणि मोठी बैल होईल, चांगलं ब्रीड तयार होईल. शेतकऱ्यांनी मुरा म्हशी ठेवल्या पाहिजेत का आणि का त्याच्यापासून फायदा आहे नक्की?
ठेवल्या पाहिजे.
ब- चांगला फायदा आहे.
मित्रांनो, बरेच जणांचे फोन येतात मला की मुरा म्हशी पाळल्यावर त्याच्यात फायदा होतो का तोटा होतो?
नाही, फायदा आहे, चांगला फायदा आहे.
दूध धंद्यापासून फायदा आहे का?
दूध दू- दूध धंद्याला म्हशी ह्या चांगल्या आहेत, फायद्याच्या आहेत.
दूध धंद्याला म्हशी लक्ष केलं पाहिजे, ते त्याला तर कुठं जोड नाही.
फक्त आपण स्वतः कष्ट घेतलं पाहिजे. हो हो, दुसऱ्याच्या जीवाला हा धंदा नाही.
स्वतः जर कष्ट नाही केलं तर पर्यायच नाही. दुसऱ्याच्या जेवावरचा धंदा नाही मित्र, हे मी पण सांगत असतो. जाऊ द्या म्हशीला, स्वतः कष्ट घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे शेतात प्रत्यक्ष आता तुम्ही स्वतः दूध वगैरे काढता मित्र, बाबा स्वतः सगळी मेहनत घेतात, तर ह्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे.
हो हो, स्वतः स्वतः.
त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या घरी अशा म्हशी तयार करा मित्र. हाच मेन मोटिव्ह आहे व्हिडिओमधून. चांगल्या रेड्या तयार करा. दोन रेड्या यांच्याकडे तयार झाल्यात, आता परत म्हशीला ते सिमन चांगलंच भरतील तर त्यासुद्धा तुम्हाला रेड्या म्हणजे होतील. तर एकच म्हैस सुंदरता आणि स्वभाव बघा, रस्त्यावर पण हात घातला, ह्याला ब्रीड म्हणतात. आणि ह्या ब्रीडचा फायदा आहे मित्र. ह्यो ह्या रेडीला आपण इथं धरलंय, हाताला धरलं नाही तरी कासत घात हात घातला. आता दिसतंय का बघा कासाची साईज, सड वगैरे. एवढं तळतळून दाखवायचा प्रयत्न एकच आहे मित्रांनो, तुम्हाला ह्याच्यातून काहीतरी समजलं पाहिजे. पुट्टा बघा, हा चवडा पुट्टा हिचा आत्ताच. तर सोळा दिवसाच्या रेडीची साईज बघा. तर पुढं चालून काय रेडी बनल हे तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. असे चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न आहे तुमच्यामध्ये तुमच्यापर्यंत. आज साताऱ्यामध्ये आपण इकडं आणून दिला.
चल
सातारा परिसरात इकडं जर कोणाचे व्हिडिओ बनवायचे असतील तर आपल्याला संपर्क करा.
चल शांती, चल
आपला नंबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे मित्रांनो.
चल
जर चांगल्या सिमेंटसाठी संपर्क करायचा असेल तर तिथं सुद्धा डॉक्टरांचा नंबर दिलेला आहे, डॉक्टर अजित शिंदे, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
या.
हरियाणातले टॉप सिमेंट सगळे भेटतील तुम्हाला. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले चॅनल पाहत असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.